अ, सांगोला महूद रोड किंवा सांगोला अकलूज रोड जो आहे तो त्याची वाहतूक सध्या बंद झालेली आहे. अ, चिंचोली तलावाच्या पाठीमागे अ, जे ब्रिजचं काम अ, चालू आहे आणि ब्रिजचं काम करण्यासाठी जो बायपास साईडहून जो प- पूल बनवण्यात आला होता पाईप टाकून, तो पाईप अ, पूल सध्या तो रस्ता आहे तो सध्या वाहून गेलेला आहे. पाण्याचा प्रवाह खूप जास्त वाढला आहे. एखतपूरहून किंवा सोनवाडी एखतपूर ओढ्याचं पाणी पण खूप जास्त वाढल्यामुळे जे एक्स्ट्राचं पाणी इकडं आल्यामुळे त्या रस्त्याचा जो रस्ता बनवून दिला होता वाहतुकीसाठी हा पूर्ण सध्या अ, दगडे धोंडे मुरुम सगळं वाहून गेला आहे आणि त्याची वाहतूक सध्या अ, बंद आहे. त्यामुळं जे कोण सांगोला महूद रोडवरून प्रवास करत असतील त्यांनी कृपया अ, त्या रस्त्यावरून अ, जाऊ नये. रस्ता सध्या अ, बंद झालेला आहे. ज्यांना कोणाला प्रवास करायचा असेल ते अ, सांगोला एखतपूर मार्गे जाऊ शकतात. जे कोण महूद अ, महूद अकलूज मार्गे आले आहेत त्यांनी एखतपूर पाटीवरून अ, राईट घेऊन एखतपुरात जाऊन ते सांगोल्याला जाऊ शकतात. सध्या इकडं पाण्याचा प्रवाह खूप जास्त असल्यामुळे जो सबवे काढून दिला होता साईडून तो सगळा अ, वाहून गेला आहे आणि सध्या मोठ्या अ, वाहनांसाठी हे थोडं अ, इथं रिस्की झालेलं आहे. त्यामुळे कोणीही इथून प्रवास अ, करू नये. सध्या रस्ता आणि होता पाऊस म्हणजे ज्या पाऊस होता अधून मोठा यायचा व्हायचा. सध्या हे जे लोक आता ब्रिजवरून पोलीस त्यांना आवाहन करतात की कृपया सध्या रिस्क आहे, तुम्ही जाऊ नका. पण अ, हौशी लोक असतात ते काही ऐकणार नाहीत, ते जाणारच आहेत. आणि जर काय असं काय दुर्घटना घडली तर परत सगळं सगळं पोलिसांवर किंवा यंत्रणेवर लोक आवाज अ, उठवतात. आमच्या गावचे जे टी शर्टवाले आहेत, आमच्या गावचे सरपंच निवास जाधव दुपारपासून आमच्या गावात सर्वत्र जिकडे रस्ते आणि पूल आहेत त्याचा अहवाल घेत बघत अ, फिरत आहेत. सध्या इकडे पण आलेत ते. आणि काल सकाळ स- नऊ दहा वाजल्यापासून जो पाऊस चालू आहे तो रात्रभर पण चालू होता, आज दिवसभर पण चालू होता. आता सध्या एक अर्धाभर तास झाला आहे, थोडंसं नॉर्मल सूर्य दिसतोय. नाहीतर कालपासून हे असं पूर्ण उघडीप मिळाली नाही. पाऊस कंटिन्यू चालू आहे सगळीकडे, अ, सर्वत्र पाझर चालू आहेत आणि ते आता पाणी सगळं त्यामुळं ओढ्याचं पाणी जे काय पाणी पडते ते आता सगळं वाहून येत असल्यामुळं हे पाण्याचा फ्लो वाढलेला आहे आणि त्यामुळेच हा रस्ता खचून गेलेला आहे. आमच्या गावचे पाठीमागचे जे सरपंच निवास जाधव आहेत ते समोर I B N सांगोलाचे संपादक, तसेच आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य दादासो इंगोले आहेत. त्यानंतर अ, उद्योजक विकास इंगोले पण इथं उपस्थित आहेत.
तर सर्वांना सूचना द्या की हा रस्ता सध्या बंद करण्यात आलेला आहे. धन्यवाद.